नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, जन्माला आलेला प्रत्येकजण पैसे कमवण्यासाठी जीवापाड मेहनत घेत आहे. पैसे कमवण्याच्या शर्यतीत दिवस रात्र मेहनत घेण्यात येत आहे. कोणी नोकरी करत आहे तर कोणी व्यवसाय करत आहे, पण काहींना दिवस रात्र मेहनत करूनही हवे तसे फळ मिळत नाही. अशा वेळी तुम्ही वास्तुशास्त्रात सांगण्यात आलेले उपाय करू शकता. आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी शास्त्रात एक साधा आणि सोपा उपाय सांगण्यात आलेला आहे. या उपायामध्ये तिजोरीत एक यंत्र ठेवण्यास सांगितले आहे. तुम्ही जर हे यंत्र तिजोरीत ठेवले तर आर्थिक अडचणी दूर होऊन धनवृष्टी नक्कीच होऊ शकते. मित्रो, घरात पैसे ठेवण्याची सर्वात सुरक्षित जागा कपाटातील तिजोरी असते. काही वेळा अनेक तिजोरीत चुकीच्या गोष्टी ठेवल्याने किंवा चुकीच्या दिशेला पैसे ठेवल्याने आर्थिक अडचणीत वाढ होते. वास्तुशास्त्रात तिजोरी पैसे ठेवण्यासाठी कुबेर यंत्र ठेवण्याचा सल्ला दिलेला आहे. पैशासोबत तुम्ही जर कुबेर यंत्र ठेवले तर संपत्तीत वाढ होते असे शास्त्रात सांगितले आहे. भगवान कुबेर यांना पैशाची देवता मानले जाते, त्यामुळे तुम्ही कुबेराची पूजा करायला हवी. असे केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि पैशाची कमतरताही जाणवत नाही. त्यामुळे आपण तिजोरीत कुबेर यंत्र नक्कीच ठेवायला हवे. मित्रो, वास्तुशास्त्रात तिजोरी ठेवण्याचे काही नियम सांगण्यात आले आहे. या नियमानुसार तिजोरी कायम घराच्या दक्षिण दिशेला ठेवावी आणि तिचे दार उघडल्यावर उत्तरेकडे तोंड होईल अशी खात्री करून घ्यावी. अशा पद्धतीने तिजोरी ठेवल्याने आर्थिक लाभ होतो. वास्तुशास्त्रात सांगण्यात आलेल्या या नियमानुसार तिजोरी ठेवल्यास अनेक प्रकारचे फायदे होतात. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार घरातील तिजोरीत कपडे, भांडी, फाईल्स तिजोरीत ठेवू नये. तिजोरीच्या समोर कोणत्याही देवतांचे फोटो लावू नये. तुम्ही तिजोरीत परफ्यूम, अगरबत्ती आदी सुगंधित वस्तू ठेवू शकता. यामुळे पैसा तिजोरीकडे खेचला जातो असेही सांगितले जाते. तर मित्रो, हे होते तिजोरीत कुबेर यंत्र का ठेवावे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आपणास आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.